Hi guys, good evening. Welcome back to our YouTube channel. आयज आमी वयता सावंतवाडी आनी आमचें थोडें सामान उरलेलें तें आमी बांद्या शॉपिंग केली. मागीर
बांद्याची शॉपिंगाची काय ना मुखार.
बांद्याच्या शॉपिंगाची व्हिडिओ शूट करपाक मेळोंक ना because आमी दनपारची पाव. सो आतां आमी वयता सावंतवाडी. खंयची रे ती? राऊत अँड कंपनी, रो वस्त्र.
रो वस्त्र.
रो वस्त्र. सो आयज आमच्या वांगडा आसा नवरदेव, मागीर आमचो बाप आणि इथे आहेत आई. आई आहेत मागे आणि ती खाते समोसा.
मदींच मागीर कोंकणी, मागीर मराठी उलय, हिंदी उलय.
सो आतां पळोवया. मेन आमी सावंतवाडी वयता म्हणजे रिजन बिहायंड it is आमकां जे न्हवऱ्याक कपडे जाय आसले ते बांदे आमकां मेळोंक ना. सो आमी इंस्टाग्रामाचेर एक रील चॅक केल्ले, सो तेजेर आमकां जाय तशे कपडे आमी थंय पळयला की थंय आमकां मेळपाक शकता म्हणून. So we are going to Sawantwadi. आनी कितें म्हणटा सांग मरे तुजी दोन उतरां. So guys, see you there in some time. Till then, bye bye. मातशें पळयता हें कशें कितें येता तें. सो गायज, आतां आमी आसा खंयच्या घाट? सारकें सांग.
फोंडा घाट.
फोंडा घाटार.
बॉम्बे वयता.
बॉम्बे वयता. So this road connects, you can see.
बॉम्बेच्यान तुका एक शिर्डी हे वयता खंय पदयात्रा गो, कळ्ळें? रामनवमीच्या एक दीस पयलीं पावता खंय.
ओके.
बापूय तीन फावटी गेलो खंय, चार फावटी.
ला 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 ला.
सात
आतां तुमकां हांगा पळोवपाक गावता सात यो. So this is here.
फुडें पळोवपाक मेळटलें फुडें वयता.
That I don't know when.
तुका गाडी चलोवंक कोणी शिकयलो रे? कशी कोण गाडी चलयता?
विचार मी तुज्या.
कोणी
हे पळय.
ला ला ला
आमकां हे बीन जाय ते घेवया गे सोमते.
घे मरे, कितें जाय तें घे.
रातचें तुमकां मेळटलें मरे.
हो.
कितें तें कळ्ळें मगे कितें तें?
हो.
कितें सांग.
ती मातयेची कितें तें?
ना, ना, ना.
हे रावणे.
हे रावणे बी ते हांगा ते रावणे ते घरा व्हरून कोणी हाडपाचें बाजाराचें.
कितें जाय तर घरा कडेन आमकां?
अरे.
काल दाखयता तुका. म्हापशेच्या.
सो गायज,
हा, सिरेमीक.
आतां आमी मस्त पैकी च्या पिवपाक रावतली. सो सावंतवाडीन खंय कितें बरें मेळटा तें काय आमकां कांय खबर ना. So let's go ahead.
वाज मेळटा जाल्यार पळय.
कशें आसता?
हेका नामदेवाक सांगपाक जाय आसलें कितें प्लायवुडा पळय, प्लायवुडाचे दोन कुडके करून घे, अशे हे करून घे, घालून भितर.
कितें?
इतले अशे इतलेच.
हय.
कळ्ळें? वयर इतलो हे उरता पळय, तेका हे लावपाचें मगे वॉच, आनी सकयल बारीक प्लॅटफॉर्म कसो आसता पळय, ती फूल वाज मेळटा न्हू बारीक, 100 100 रुपया पळय, ते उदक घालपाचें बारीक ते घे.
सो गायज, आमी पावली आसा Sawantwadi lake. So this is Goa, Sawantwadi, Mumbai, and this फेमस.
हांगा पावली खंय आनी रावंक कित्याक सोदता? पावली मरे बाबा.
सो अशें दिसता की आयज सावंतवाडी कितें तरी बरें नॉन वेज खावपाचें, मस्त फीश थाली.
क्रिस्टल आहे.
आमी आतां सोदतात. सो हे म्हाका दिसता मिस्टर DIY हे सगल्याक ओपन जाला गोंयानूच, कितलेशेच स्टोर्स आसा हेंचे. So it is
It is what?
It is Nothing, it is zero.
It is what? गरम मा वडा काडटा पळय खतखतीत.
संजू वडापाव. कितें बरें कितें मेळटा जाल्यार पळोवया.
बरें कितें मेळटा तें पळय वडा पाव.
तूं आयल्या ब्लॉगान आमच्या, बेश्टे नाकान बोट घालून आमकां बी पळोवं नाका. काय ते कोण तरी एकटे. सो आतां आमी आनी थोड्या वेळान पावतली रावत अँड कंपनी.
कितें बरें मेळटा रे हांगा खावच्याक?
बाजार रावता पळय.
पयलीं पोटाक घालचो येता, मागीर तुजो बाजार.
बरें कितें खावपाक जाय अशें दिसता म्हाका, गरमा गरम. हे आहे तर इकडे थंडा थंडाई. Raut Parab and company, not this row वस्त्र हे इथे पण यांचं आहे तर.
रो वस्त्र.
आणि कुठे आहेत राजप्रो अबे आता आम्ही पावली आसा. सो हे सारखे कंपनी आणि राजपुरोहित.
राऊत अँड वस्त्रे.
सो आमी सारखे एग्जॅक्ट लोकेशनाचेर पावला. आनी हे खंय आसा रे? मेन आसा हे सावंतवाडीन सारके कॅनरा बँक, कॅनरा बँक आसा. You can see your. हे आमी जेवपाक गेल्ली ती खंय रे तेन्ना रातची?
हे पळय एक हॉटेलाक हांगा सुटली मुगो गाडी, सुटली.
ला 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 ला. आमचे गाडयेन बरो जाता व्लॉग, हितून जायना मात.
हात वयर दवरचो पडटा चड.
हय, स्टँड बीन ना हेजे कडेन काय.
मा हे हॉटेल पळय, भारत माता.
सो बाजार भरला आयज फूल म्हणजे फूल. आमकां अशें दिसता की आयज बाजार डे इन सावंतवाडी. अंकल मरे गाडी. ए ते आमी हापूस आंबे घेवपाक यादूच ना मरे.
हांगा घेवया.
थंय आमकां कशें सांगलेलें ते 600 रुपया फूल बॉक्स.
हे. 1700.
1700? 1100.
दिसावला तूं.
1100.
बस.
पूण हापूस बरे आसता का मानकुरात? हेंच्या हांगा हापूस. This is
बा खावपा सारकें म्हाका कितें घे कांयच दिसना मगे परत हांगा.
हे पप्पा सांग मरे खंय ते.
हय, सांग हॉटेल.
क्वेश्चन विचारता कितें सांग. आतां समज जर तुका हांगासर अशी पळय गे, अशी यो फुडें. तुका जर हांगा आतां कोणीन, आतां आमी हांगा वयतली पळय सावंतवाडी हितून ह्या शॉपान रावत एंड कंपनीन, थंय जर तुका सांगलें की एक साडी घेतली 500ची जाल्यार 500ची साडी आनी एक तुका जाय तसली फ्री म्हणून, जाल्यार तुजें कितें रिएक्शन आसतलें? तुका कितें दिसतलें?
घेवपाची कशी?
कितल्यो घेतली साडयो?
500 रुपयाक एक मेळटा.
500 रुपयाची साडी जर तुवें घेतली जाल्यार तेजेर तुका आनी एक 500 रुपयाची साडी फ्री. अशी जर सपोज तेंची ऑफर बी कितें चलता जाल्यार तूं कितें म्हणटली काय म्हणटा हांव तुका, कितल्यो साडयो घेतली तूं आनी तुवें बांद्या घेतल्या तेका तुका पिकासांव जातलें घेतलेल्या पेक्षा काय?
हो, अशें पिकासां जातात न्हू ते. कित्याक सांग, हांगा तर 500 एक 500 मेळटा.
500 एक 500 न्हू?
फ्री न्हू.
एक 500च्या साडयेर एक 500ची फ्री.
हय, जाल्यार पिकासां जातलें न्हू.
ओके ओके, सो आतां पळोवया गायज, आमकां सपोज कसली कितें ऑर्डर ऑफर बी कितें मेळटा देन आमकां खरेंच पिकासांव जातलें अशें जाल्यार म्हाका जाल्यार दिसता. आनी जी मनशां आमच्या वांगडा थंय येवना शॉपिंगेक, टेलरा कडेन बसलेली, तांकां जाल्यार कांय फरक पडचो ना, that is different case. ताका कितें करतली. अमृतुल्य चहा आहे इकडे.
होच रावला.
कितें रे, कांयच ना मेळना म्हटल्यार.
कितें ते अमृतुल्य ते च्या घे मरे, तुमकां कितें वडा पाव. आता वाजले आहेत दुपारचे, नाही सॉरी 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 सॉरी, आता वाजले आहेत संध्याकाळचे किती वाजलेत?
संध्याकाळ जाली म्हणून.
4:30. आणि आम्हाला लागली आहेत जोरात भूक.
डिलिव्हरीची गाडी.
आता बघूया आम्हाला कुठे काय मिळतं ते, काय भेटतं खायला, गरमागरम काहीतरी पाहिजे. आता बघूया.
वयर पावला कितें?
वचत परत वयता गेला तसोच.
आपल्याक भितरलें कितें तरी खबर आसूंक जाय खंय कितें मेळटा ते थारोवंक गावता मागीर.
हा, आमी जेवपाक गेल्ली ते अशें दिसता I guess न्हू.
खंय ते?
तेन्ना रे रातची आमी जेवपाक गेल्ली पळय एक दीस, मटन काय कितें खाल्लें ते.
ते बरें नासले पयशे, कितें पयशे गो बेश्टेच नुस्त्यांचे पयशे काडला तेंच्यानी ते दीस.
कितले जाल्ले आमचे बील?
बारीक ते बारीक.
कितले बील जाल्ले आमचे?
1500 काय 1600 रुपये कितें तरी.
चार जाणांचे, तीग जाणांचे.
जणांचे.
चड कॉस्टली पडलेले न्हू. हॉटेलाचें नांव याद आहा तुका कितें तें? सो गायज,
महालक्ष्मी कितें तरी.
आमी एक दीस
तो पयले राजा पळय कांयच कळना म्हटल्यार पळोवंक पडटलें आतां कितें मेळटा थंय थारे खंयच्या हॉटेलाचेर.
वयता न्ही. हे पळय जंगल सफारी.
तो वडा पाव काडटालो तो खंय गरमा गरम. सो
तेवटेन गाडी येता, बॅग काडून वयर दवर सिटार.
सो गायज, आतां आमी पावला सावंतवाडी आनी आमकां लागलेली असली, आमकां खूब भूक लागला. सो आमी अशें चिंतलें की हांगा एक
गाडी येता तेवटेन, असोच काड.
कितें म्हणटा ते, बारीकशें एक शॉप आसा, you can say it a गाडो, लोकल गाडो आसा लेफ्ट सायडीन, दत्त भेळ म्हणून. आनी तेज्या सायडीकूच एक आसा संजू वडापाव सेंटर. सो थंय आतां आमी रावला च्या घेवपाक. एक तर आमी खातली मिसळ, not misal, भेळ, भेळ खातली आनी वडापावूय बरो आसा गरम गरम. सो वडापाव खावपाक रावतली. आनी हेणी हांगासर बरी मस्त अशी वडापाव घेवन येयला, बसला आनी वडापाव खाता. कितें करता, हांसता काय रडटा? आणि अबे दुसरा. You can see Sanju आणि इथे आहेत श्री दत्त भेळ. किती अरे? कितले घेतला?
समोसा एक घेतला.
ओय ला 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 ला. कसो हा वडापाव?
Okay, Punjabi, Punjabi style.
आनी हे आमी घेतला मस्त असो वडापाव.
एकटेन हांगा वडा पाव घेवन काबारूय केल्लो आसा. आतां तिका थंड कितें जाय, ओदो तिका च्या जाय आसली, आतां च्या नाका. हो आवाज मातसो इरिटेट करता. सो आतां पळोवया, लस्सी ऑर्डर केल्या, लस्सी थंडा थंडा. See the consistency of the lassi कशी आहा. घट धरा. हा, सेम. बरी आ, कशी आ?
अशीच मेळटा मुगो पप्पाक.
तुझ्या पप्पाक दिवया. आवडी.
बरो आ. पळयता आमी.
पडटलें थापा. फुल सेट येता तो. जाय तशें करपाचें, जाय तशें करपाचें.
तो पयलीं काडपाक लाय मरे व्हायट कलर.
तो मातसो काडून दाखय.
धोती तुका कलर?
धोती मागीर पळयता हांव. म्हाका धोती असली टायप आनीक येता.
कलर आसा, ह्यो आसा, मोती आसा, ते समोर.
फूल सवळेन आसता पळय.
हो.
तशें येता.
समोर. आनी काय तुमच्या कुर्तो?
तुका खंयचो यो सांग, कुठचो यो?
तेका तो पळोवया, तो काडलो तो.
Thanks for watching this video, guys, and if suppose you liked my video, then please don't forget to share, like and subscribe. And if you want to see more such videos, then please let me know in the comment section below. See you in next vlog. Till then, bye bye, take care.